सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. साईबाबांच्या दर्शनासाठी दररोज हजारो भक्त शिर्डीत दाखल होत असतात. श्रद्धेने हे भक्त साईचरणी हार व प्रसाद अर्पण करत असतात. मात्र काही दुकानदार या श्रद्धेचा गैरफायदा घेत असून मूळ किमतीच्या दहा पट अधिक किमतीत प्रसाद विकत असल्याचे ग्रामस्थांच्या लक्षात आले आणि यानंतर ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत लूट करणाऱ्या दुकानदारांवर जाऊन त्यांना जाब विचारला आणि नगरपालिकेच्या सहकार्याने ही दुकानं सील केली आहेत. शिर्डीत फुलांचा हार विकण्यास परवानगी नसतानाही त्यांची विक्री होत असल्याचे दिसून आले. तसेच प्रसादाच्या पाकिटावर कोणतेही विक्री मूल्य न लिहिल्यामुळे भक्तांची मोठ्या प्रमाणात लूट होत असल्याचं उघड झाले. पारनेर तालुक्यातील विविध विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी देण्याची मागणी आमदार काशीनाथ दाते यांनी विधानसभेत केली आहे. अर्थसंकल्प चर्चेसाठी त्यांना सभापती राहुल नार्वेकर यांनी विधानसभेत बोलण्याची संधी दिली. यावेळी ते म्हणाले, जगप्रसिद्ध रांजण खळगे हा राज्याचा अनमोल ठेवा आहे. हे पर्यटन क्षेत्र जगात नावलौकिकास पात्र आहे. या ठिकाणी विकास कामे मोठ्या प्रमाणात झाल्यास पर्यटन माध्यमातून युवकांना व्यवसायाच्या दृष्टीने रोजगार निर्मिती होईल. यासाठी ग्रामस्थांनी दोनशे पन्नास कोटीचा विकास आराखडा तयार केला आहे. वाळूची तस्करी करणाऱ्या अवैध वाळू वाहतूकदारांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करत एकोणसाठ लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी चार वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना अवैध वाळू वाहतूकदारांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. नमूद आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सूचना दिल्यात व पथकाने गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीनुसार कोपरगाव, मिरजगाव, पारनेर, नेवासा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध वाहतूकदारांवर कारवाई केली आहे. शिलेगाव येथील शेतकरी मुकेश गोरखनाथ देवरे हे पहाटेच्या सुमारास शेताला पाणी देण्यासाठी गेले होते. थोडा अंधार असतानाच घरी येत असताना गावाजवळील विलास म्हसे यांच्या वस्तीनजीक रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतात बिबट्याने त्यांच्या दुचाकीवर झडप घातली. यामुळे देवरे हे रस्त्यावर पडले. देवरे हे रस्त्यावर पडलेले पाहून शेजारील वस्तीतील विलास म्हसे, प्रज्वल म्हसे यांनी धाव घेऊन देवरे यांना उठवले आणि त्यानंतर पुन्हा काही वेळेतच त्याच शेतातून बिबट्याने या तिघांवर चालून येण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी आरडाओरड केल्याने बिबट्या माघारी फिरला. सुदैवाने या बिबट्याच्या हल्ल्यापासून हे तिघेही वाचलेत.
दहा किंवा दहापेक्षा अधिक कर्मचारी कार्यरत असणाऱ्या शासकीय खासगी आस्थापनांच्या ठिकाणी नोकरी व्यवसाय करणाऱ्या महिलांच्या लैंगिक छळवणुकीस प्रतिबंध करण्यासाठी तक्रारीची चौकशी आणि छळ करणाऱ्या व्यक्तीस शिक्षा करण्यासाठी अंतर्गत तक्रार निवारण समिती स्थापन करणे बंधनकारक असल्याचे जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाने कळविले आहे. कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध मनाई व निवारण कायदा दोन हजार तेरा मधील तरतुदीनुसार सर्व शासकीय कार्यालय, स्थानिक प्राधिकरणाच्या कार्यालय, खासगी कार्यालयांमध्ये तसेच दहा किंवा दहापेक्षा अधिक कर्मचारी कार्यरत आहेत अशा संस्था, संघटना, मंडळ, कंपनी, कारखाना, रुग्णालय, शाळा, महाविद्यालय, हॉटेल, दुकाने आदींच्या कार्यालयाचे प्रमुख, कामांच्या ठिकाणांचे मालकांनी आवश्यक अशी समिती स्थापन करण्याची कार्यवाही करावी असे आवाहन महिला व बाल विकास अधिकारी यांनी केले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जिल्हा परिषदेचे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचे बावन्न पूर्णांक चोपन्न कोटींचे मूळ अंदाजपत्रक मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक आशिष येरेकर यांना सादर केले. मागील वर्षापेक्षा यात अडीच कोटींची वाढ करण्यात आली आहे. जिल्हा परिषद विद्यार्थ्यांसाठी इस्रो सहल, मुलामुलींना मोफत सायकली या आधीच्या काही तरतुदींसह शेतकऱ्यांच्या दृष्टीने ड्रोन फिरवणारी यंत्रे, स्लरी फिल्टर उपकरणांसाठी अनुदान अशा काही नवीन बाबींचा यात समावेश आहे. सीईओ येरेकर यांनी सादर केलेले हे सलग तिसरे अंदाजपत्रक आहे. दुचाकी चोरीच्या घटना घडत असताना आता चारचाकी गाडी चोरण्याकडे चोरट्यांनी मोर्चा वळविल्याचं समोर आलं आहे. शहरात वॉर्ड क्रमांक सात मधील अशोक टॉकीज जवळ समता कॉलनीमध्ये घरासमोर उभी केलेली कार अज्ञात चोरट्यांनी बनावट चावीने चोरून नेली. या प्रकरणी कार मालक रविकांत शामराव मोहिते यांनी चोरी प्रकरणी शहर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. अकोले तालुक्यातील आढळा धरणाच्या दोन्ही कालव्यांच्या लाभक्षेत्रातील यंदाच्या रब्बी हंगामात अवघ्या सुमारे तीनशे हेक्टर क्षेत्रावर पाट पाण्याचे सिंचन करण्यात आले. भूगर्भातील पाण्याची पातळी वाढल्यामुळे विहीर बागायतदार शेतकऱ्यांकडून पाट पाण्याच्या मागणीत मोठी घट झालेली आहे.
एक हजार साठ दशलक्ष घनफूट क्षमतेच्या धरणाच्या उजव्या कालव्याच्या लाभक्षेत्रातील दोन हजार चारशे बावीस हेक्टर तसेच डाव्या कालव्याच्या लाभक्षेत्रातील एक हजार चारशे ब्याण्णव हेक्टर असे एकूण तीन हजार नऊशे चौदा हेक्टर लाभक्षेत्र आहे. मात्र यंदाच्या रब्बी हंगामात अवघ्या सुमारे तीनशे हेक्टर कालव्याच्या लाभक्षेत्रात नसलेल्या धरण परिसरातील क्षेत्रासाठी उपसा सिंचन योजना सुरू आहे. एका अल्सरग्रस्त तरुण रुग्णाच्या मदतीला येथील दोन चित्रकार धावून आले. त्यांनी शहरातील नागरिकांचे अर्कचित्र रेखाटून एक लाख रुपयांची आर्थिक मदत उभी केली आहे. जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांनीही स्वतःचे अर्कचित्र रेखाटले. शहरातील योगेश वांढेकर या तरुणाला अल्सर झाला आहे. के ई एम रुग्णालय पुणे येथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अल्सर तीव्र असल्याने उपचाराचा खर्च मोठा होता. हा प्रकार शहरातील पत्रकार व चित्रकार रवी भागवत यांना समजला आणि त्यांनी वांढेकर यांच्या मदतीसाठी रंगरेषा मदतीच्या हा उपक्रम आझाद राबविला. मैदानावर श्रीरामपूर पत्रकार संघ व सामाजिक कार्यकर्त्यांनी उपक्रमाचा सोशल मीडियासह विविध माध्यमांवर प्रचार केला. मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांचे अर्कचित्र काढून उपक्रमाला प्रतिसाद दिला. लाडकी बहीण योजनेत वयासाठी जन्माचा पुरावा आवश्यक होता. जन्म दाखल्यांचे पुरावेच नसल्याने पारधी समाजातील अनेक गरजूवंत महिला या योजनेपासून वंचित राहिल्या आहेत. अहिल्यानगर तालुक्यात कामरगाव येथील विठ्ठलवाडी येथील पारधी वस्तीला पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, आदिवासी समाजसेवक नामदेव भोसले, सी एस आर डीचे संचालक डॉक्टर सुरेश पठारे, सरपंच संदीप ढवळे, तुकाराम कातोरे यांनी भेटी दिली व यावेळी अनिता भोसले यांसह अनेक महिलांनी आपल्या व्यथा मांडल्या व पारधी समाज गरीब आहे, अनेकांना घरकुले नाहीत, रोजगार नाहीत आणि त्यामुळे महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणे हा आवश्यक होते. मात्र अनेक महिला यापासून वंचित आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.